पण जेव्हा जेव्हा मी काही पुढचे संदर्भ देईल तेव्हा ती कविता तुम्हाला आठवल्याशिवाय नक्की राहणार नाही. विंदा करंदीकरांची ती कविता आहे, माझी खूप आवडती कविता आहे आणि मला वाटतं भगतसिंगांचे जे विचार आहेत त्या विचाराला अलाईन होणारी ती कविता आहे. कवितेचं नाव आहे दातापासून दाताकडे. ऐका, काही लोकांनी ऐकली असतील, अभिजित आहे इथे. ही कविता अशी आहे, 4 कडव्यांची कविता आहे की पिरॅमिडच्या दगडाखाली छाती माझी पिचली होती, पिरॅमिडच्या दगडाखाली छाती माझी पिचली होती, रंगवलेली फिकट ममी तेव्हाच मला हसली होती. तू म्हणालास फरोहाचे बहिणीबरोबर उद्या लग्न लागेल काय, तू म्हणालास फरोहाचे बहिणीबरोबर उद्या लग्न लागेल काय, मी म्हणालो पत्रावळीतले उष्टे अन्न परवापर्यंत टिकेल काय. तो म्हणाला तुझ्या माझ्या डोक्यावरती स्पिंगचाच दगडी पाय, तुझ्या मागे मुकी धडे माझ्या मागे मुकी धडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. चीनच्या या भिंतीवरती बुर्जागणिक भूत आहे, बरं का, चीनच्या या भिंतीवरती बुर्जागणिक भूत आहे, दगडाच्याही अंगावरती पिळवणुकीचं लूत आहे. तू म्हणालास कन्फ्युशियसच्या झग्यावरील कशिदा कधी उसवेल काय, तू म्हणालास कन्फ्युशियसच्या झग्यावरील कशिदा कधी उसवेल काय, मी म्हणालो पाठीवरील या कुबड्याला बुद्ध तरी फसवेल काय. तो म्हणाला संस्कृतीच्या ओठांवरची कुणासाठी असते साय, इतिहासाला गेले तडे होते आहे तेच घडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. यमुनेच्या काळ्या पाण्यात कालियाचा फडा आहे, यमुनेच्या काळ्या पाण्यात कालियाचा फडा आहे, गोरा गोरा ताजमहल काठावरती खडा आहे. तू म्हणालास प्रीतीच्या या समाधीवर दगडी गुलाब फुलतो आहे, मी म्हणालो यमुनेकडे ताजमहल थोडा थोडा कलतो आहे. तो म्हणाला अंधाराचा काळा हत्ती पृथ्वी पुढे झुलतो आहे, पायाखाली काय दडे नरबलीचे प्रेत सडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. तुझा माझा प्रवास आहे दातापासून दाताकडे, तुझा माझा प्रवास आहे दातापासून दाताकडे. काळे दात गोरे दात सडके दात किडके दात, काही शाने काही खुळे, काही जुने काही कवळे, काही काही दात पिवळे पिवळे, काही बोलके काही मोने, काहींमध्ये चांदी सोने. मला एवढे कळले आहे सुवर्णाच्या रथात बसून सत्य येथून पळले आहे. इतिहासाला गेले तडे होते आहे तेच घडे, पायाखाली काय दडे नरबलीचे प्रेत सडे, तुझ्या मागे मुकी धडे माझ्या मागे मुकी धडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. यामध्ये आपल्याला शोषण दिसतं.
हे सामाजिक शोषण म्हणजे मला थोडीशी त्याला फोड करून सांगायची इच्छा होते इथे की पहिलं कडवं, त्यामध्ये पिरॅमिडचा उल्लेख आहे.